नमस्कार, मी विनोद शिंगे कुंभोज. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्याच्या ऊस दराला रास्त भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी संघटित असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना शेतकऱ्याच्या ऊसाला दर देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घ्या असे शासनाच्या आणि साखर सम्राटांच्या मागे लागत असताना सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, अंकुश संघटना असेल, जय शिवराय संघटना असेल, या संघटना शेतकऱ्याच्या ऊसाला दर देण्यासाठी प्रयत्नशील असताना सुद्धा शेतकरी आपला ऊस मात्र या स्वाभिमानी संघटनेच्या मागणी करणे आंदोलनाकडे दुर्लक्ष करून वेगवेगळ्या कारखान्यांना देण्याचा प्रयत्न करत आहेत. परिणामी शेतकरी संघटनेच्या मागण्या काय आहेत त्या शेतकऱ्यांच्या हिताच्याच आहेत. जर शेतकऱ्याच्या शेतीमालाला आणि शेतकऱ्याच्या ऊसाला रास्त भाव मिळाला तर शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि नक्कीच सेवा सोसायटी असतील, खाजगी व्यापारी असतील व अन्य सावकारांच्याकडे शेतकऱ्याला कर्ज काढायची वेळ येणार नाही. सध्याची आर्थिक महागाई पाहता ऊसाला मिळणारा रास्त भाव आहे का हे शेतकऱ्यांनी ठरवणं गरजेचं असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी असतील, अंकुश संघटनेचे नेते धनाजी चिडमुंगे असतील आणि जय शिवराय संघटनेचे नेते शिवाजी माने असतील, हे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करत आहेत. पण त्या सगळ्यांचा उद्देश मात्र एकच असून शेतकऱ्याच्या ऊसाला रास्त भाव मिळवून देणे आहे. परिणामी शेतकऱ्यांनी काही वेळ वाट बघितल्यास शेतकऱ्याच्या ऊसाला चांगला भाव मिळेलच. परिणामी शेतकरी सध्या हातलब झाला असून शेतकरी एका बाजूला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भूमिका महत्वपूर्ण आहेत, बरोबर आहेत असं म्हणत असताना आपला ऊस मात्र कसा गडबडीनं कारखान्याला घालता येईल या प्रयत्नात असल्याचं चित्र दिसत असून अनेक शेतकरी आपल्या ऊसाला तोडी घेऊन तो कारखान्याला घालवण्याचा प्रयत्न करीत आहेत. परिणामी हे सगळं करत असताना लढाईसाठी उतरणाऱ्या संघटना, आंदोलन करणाऱ्या संघटना ह्या कोणासाठी झटतायत असा प्रश्न पुन्हा एकदा सर्वसामान्य नागरिकाच्या मनात निर्माण होत असून खऱ्या अर्थानं स्वाभिमानाची लढाई करणाऱ्या शेतकरी संघटनेतील शेतकऱ्याचा स्वाभिमान खऱ्या अर्थानं स्वाभिमान राहिलाय का याचाही कुठंतरी आपण विचार करणं गरजेचं असून या संघटनांना शेतकऱ्यांनी मदत करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील म्हणण्यापेक्षा कोल्हापूर आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साखर उद्योग मोठा आहे आणि शक्यतो सर्व साखर उद्योगातील कारखानदार असतील आणि चेअरमन असतील हे सध्याचे लोकप्रतिनिधी आहेत. लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आणि या लोकशाहीच्या माध्यमातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आणि असणारे कारखान्याचे तेच चेअरमन नक्कीच शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मागण्यासाठी <coughs> पुन्हा एकदा प्रयत्न करतील का? ज्या लोकप्रतिनिधींचा विश्वास ठेवून सर्वसामान्य जनता आज डोळ्यात तेल पाहून ऊस दराचे आंदोलन, ऊसाच्या दराची वाट पाहत आहे, त्या लोकप्रतिनिधींना, साखर सम्राटांना पुन्हा एकदा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो आणि शेतकऱ्याच्या ऊस मालाला रास्त भाव द्या.
पूरग्रस्त परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालंय. पण मी अशा परिस्थितीत शेतीला वेठीस न धरता, शेतकऱ्याला वेठीस न धरता त्यांच्या खरोखर संघटनांच्या मागण्या मान्य करा. कुठं तर चार पावलं तुम्ही मागे सरा, कुठं तर चार पावलं ते पुढे सरतील आणि नक्की शेतकऱ्याचा प्रश्न मिटून जाईल. पण हे सर्व आंदोलन शेतकऱ्याच्या समस्यांचा निकाल लागेपर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांना कुणाचं तरी ऐकून स्वतःच्या शेतीमालाला योग्य रास्त भाव मिळेपर्यंत आपण जरा उगाच थांबा, नक्की शेतकऱ्यांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, अशा आशयाचं मत सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याच्यातून व्यक्त होत आहे. विनोद शिंगे, कुंभोज.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.